नमस्कार बालमित्र मैत्रिणींनो, बंधू भगिनींनो, मी मंगला मलगावकर. माझं मंगला आजीच्या धमाल गोष्टी नावाचं यूट्यूब चॅनल आहे बरं का. त्याच्यावर मी लहान मुलांना गोष्टी सांगते, काही अनुभव प्रसंग सांगते, काही श्लोक सांगते आणि मोठ्या माणसांसाठी सुद्धा काही लेख वाचून दाखवते, काही अनुभव सांगते, त्यांच्यासाठी पण काही गोष्ट सांगते बरं का, गोष्टी सांगते. तर माझं चॅनल तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करत जा. हां, आज आता मी गोष्ट सांगणार आहे ना, <clears throat> त्या गोष्टीचं नाव आहे दोन मैत्रिणी. काय नाव आहे? दोन मैत्रिणी. एक गाव होतं बरं का, छोटंसंच गाव होतं आणि त्या गा त्या गावामध्ये दोन कुटुंब शेजारी शेजारी राहत होती. एक होता माळी आणि दुसरा होता कुंभार. दोघंजणं शेजारी राहत होते. त्यांची खूप मैत्री होती, येणं जाणं होतं आणि त्यांना दोन मुली होत्या. त्या पण दोघी खूप मैत्रिणी होत्या. त्या एका वर्गातच शिकल्या, बरोबरच शिकल्या, बरोबरच खेळायच्या. त्यांची लग्नही बरोबरच झाली आणि त्यांचं सासरे पण एकाच गावात होतं, त्यामुळं त्या सासरे पण एकाच गावात राहायला लागल्या. आता त्या दोघींचा व्यवसाय काय होता, एक माळीण होती आणि दुसरी होती कुंभारीण. तर माळीण आपल्या मळ्यात भाज्या पिकवायची आणि भा दर आठ दिवसांनी बाजाराला भाज्या विकायला घेऊन जायची. आणि कुंभारीण काय करायची, माठ, गाडकी, मडकी, बोळकी असं सगळं ती तयार करायची आणि ती पण दर आठवड्याच्या बाजाराला आपला सगळा माल घेऊन विकायला जायची बाजारामध्ये, तालुक्याच्या गावाला. त्या तर दोघीजणी मिळूनच जायच्या. एवढा डालीभर सगळा माल ओझं घेऊन दोघीजणी जायच्या आणि बोलत बोलत जायच्या, विकायच्या आणि दोघीजणी मिळून परत यायच्या. असं खूप दिवस झालं बरं का. पण एकदा मग त्यांच्या मनात विचार आला की आपण एवढं मोठं ओझं घेऊन जातो दर आठ दिवसांनी आणि इतकी मेहनत करतो, त्यापेक्षा आपण आता काय करावं, एखादा काय घ्यावा, उंट घ्यावा. उंट म्हणजे मग त्याच्यावर आपल्याला हे सगळं ओझं टाकता येईल आणि आपल्याला भाजी विकायला घेऊन जाता येईल. मग त्याप्रमाणे त्या पैसे साचवतात. आणखीन मग दोन तीन आठवड्यात त्यांचा सगळाच माल खपतो. मग त्यांच्याजवळ पैसे पण खूप येतात. मग त्यात ठरल्याप्रमाणे दोघे मिळून उंटाची खरेदी करतात. मग उंट घेतला. आता उंच माहिती तुम्हाला कसा असतो, उंच ढंगाळाच्या ढंगाळा. मग त्याच्यावर काय करतात, दोन्ही बाजूने असं एका बाजूला पि असं पिशवीसारखं मोठं करतात आणि एका बाजूला सगळ्या भाज्या त्या माळणीच्या घालतात आणि दुसरीकडे हिचे गडकी मडकी, त्याच्यानंतर माठ, गाडगी ते सगळं इकडं घालतात आणि ते त्या पाठीवर टाकतात त्या उंचा उंटाच्या. आणि दोघीजणी जात असतात बाजारात. दर आठवड्याला त्यांचं चालूच असतं आणि त्यांचं आता ओझं कमी होतं, मग त्यांचं काम आता खूप सोपं होतं बरं का. पण एकदा काय होतं, त्या दोघीजणी जाताना काय होती गंमत, ते त्या उंटाच्या पाठीवरती टाकली पिशवी की ज्या बाजूला भाजी असती ना त्या बाजूला चाललेली असती, त्या त्या बाजूने चाललेली असती कुंभारीण, आणि जिकडं गाडकी मडकी असतात तिकडून चाललेली असती माळीण बरं का. आणि चाललेले असतात दोघेही जणी. इकडं उंटाच्याही मनात विचार येतो की अरे गड्या, आपण इतके दिवस झाले एवढं ओझं वाहतो, पण आपल्याजवळ कशाचं ओझं वाहतं हेच आपल्याला माहीत नाही. एकदा आपण बघावं तरी आपण काय वाह कसलं ओझं वाहत होतं. म्हणून तो अशी मान वळवून बघतो बरं का. तर त्याला <coughs> भाजी दिसते त्या ह्याच्यामध्ये. तर मग त्याला वाटतं अरे, त्याला आनंद होतो, हे तर आपलं खाद्यच आहे की, असं म्हणून काय करतो, त्यातली एक भाजीची जुडी घेऊन तो उंट खाऊन घेतो. आता शेजारी कुंभारीण असती, ती पाहते, तिच्या लक्षात पण येतं, पण ती दुर्लक्ष करते. तिला वाटतं जाऊ दे, एक जुडी खाल्ल्याने काय होणार आहे नुकसान, खाल्ली तर खाऊ दे, आणि आपलं थोडंच नुकसान आहे, आपली तर गाडगी मडकी सुरक्षित आहेत, असं म्हणून मी दुर्लक्ष करते ती. मग उंटात तिने दुर्लक्ष केलं की उंट दुसरी पण जुडी खातो. असं करून उंट जवळजवळ सगळी भाजी खाऊन टाकतो, अगदी थोडी भाजी त्या राहते त्यात. पण मग इकडं काय होतं बरं का, उंटाने सगळी भाजी खाल्ली की इकडचं पारडं वर होतं. तराजूचं कसं असतं ना, ज्या पारड्यात जास्त वजन आहे ते खाली जातं आणि ज्यात कमी आहे ते वर येतं. तर तसंच होतं मग, इकडं भाजीचं वजन कमी झालं की इकडं कण गाडग्या मडक्यांचं वजन खूप, ते पारडं खाली गेलं. आणि काय झालं, उंटाची चालही अशी असती, अशी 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 चालावं लागतं त्याला. घोड्याची कशी अशी अशी असं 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 टक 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 टक, घोड्याची अशी असती, उंटाची अशी अशी. मग इकडचा भार जास्त झाला की काय होतं, ते कलंडतं सगळं, उंटाचाही तोल जातो आणि उंटही पडतो आणि ते पडतं सगळं. मग उंट पडला की ती सगळीच्या सगळी गाडकी मडकी काय होतात, फुटून जातात, एक खापर सुद्धा शिल्लक राहत नाही. तर असं आपल्याकडं म्हण आहे, दुसऱ्यासाठी खड्डा कणखणला तर त्यात आपणच पडतो. आणि इथंही तसंच झालेलं आहे. त्या माळिणीने जर वेळेवरच लक्ष देऊन हे केलं असतं, त्या उंटाला मनाई केली असती खायला खायची तर हे सगळं टळलं असतं. पण तिने स्वार्थाचा विचार केला ना, जाऊ दे आपलं काय बिघडतंय, त्या कुंभारणीचं आपलं तर सगळं ठीकच आहे, जिथल्या तिथं आहेत, आपली मडकी गाडकी नीट आहेत, माळणीचं नुकसान होतं होईना का झालं तर, असा तिने विचार केला. आणि मग त्यामुळं काय झालं, स्वतः तिचंच खूप नुकसान झालं, तिचं एक खापरसुद्धा शिल्लक राहिलं नाही. तर अशी ही गमतीशी गोष्ट गमतीशीर गोष्ट आहे. म्हणून आपण मनाने सुद्धा कुणाचं वाईट चिंतू नये आणि क कृतीने तर करूच नये, असा हा या गोष्टीतून आपल्याला संदेश मिळतो. धन्यवाद. नमस्कार.